नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं बोल कबड्डी या यूट्यूब चॅनेलवर स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रो कबड्डी लीग पर्व 11साठी हरियाणा स्टीलर्स या संघाबद्दल सविस्तर माहिती घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. बोल कबड्डी, आपली माती, आपला खेळ, आपला वारसा! प्रो कबड्डी लीगचा 11वा हंगाम एकदम रोमांचक होणार आहे आणि गत उपविजेते हरियाणा स्टीलर्स यंदाही चांगली कामगिरी करण्यासाठी एकदम सज्ज झाली आहे. चला तर जाणून घेऊया यंदाच्या हंगामासाठी हरियाणा स्टीलर्स संघाने कोणकोणते खेळाडू निवडले आहेत आणि त्यांच्या संघात कोणते महत्त्वाचे बदल करण्यात आले आहेत. चला तर पाहूया यंदाच्या हंगामात हरियाणा स्टीलर्स संघातील खेळाडू. हरियाणा स्टीलर्स संघातील ऑलराऊंडर खेळाडू पुढील प्रमाणे. गतवर्षी पुणेरी पलटण संघाला विजेतेपद मिळवून देण्यात मोलाची कामगिरी करणारा मोहम्मद रेझा शार्दलू हा सुपरस्टार खेळाडू यावर्षी आपल्याला हरियाणा स्टीलर्स संघात बघायला मिळणार आहे. पुढील खेळाडू आहे संस्कार मिश्रा, नवीन रावल आणि साहिल हे ऑलराऊंडर खेळाडू हरियाणा स्टीलर्स संघात आपल्याला पाहायला मिळणार आहेत. हरियाणा स्टीलर्स संघात रेडर म्हणून विनय तेवतिया, प्रो कबड्डी पर्व 10मध्ये चमकदार कामगिरी करणारा महाराष्ट्राची रेड मशीन शिवम पटारे, प्रो कबड्डी पर्व 10मध्ये चमकदार कामगिरी करणारा आपल्या महाराष्ट्राचा विशाल ताटे, महाराष्ट्राचा उगवता सितारा, यावर्षी NYPमधून हरियाणा स्टीलर्स संघात दाखल झालेला विकास जाधव, गंगा अभिषेक, जयसूर्या NS व घनश्याम मगर हे खेळाडू हरियाणा स्टीलर्स संघात रेडर म्हणून आपल्याला बघायला मिळणार आहेत. हरियाणा स्टीलर्स संघात बचावपटू म्हणून जयदीप दहिया, राहुल सेतपाल, हरदीप, संजय धुल, एम मणिकंदन, आशिष गिल आणि एन मणिकंदन हे खेळाडू बचावपटू म्हणून खेळताना आपल्याला बघायला मिळणार आहे. संघाची रणनीती आणि संघाकडून काय अपेक्षा आहेत हे आपण पाहूया. गतवर्षी उपविजेते पदावर समाधान मानावे लागणाऱ्या हरियाणा स्टीलर्स संघाचे प्रशिक्षक लेजंड मनप्रीत सिंग कोणती नवीन रणनीती तयार करणार हे बघणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. युवा जोश असणारे हे खेळाडू कशी कामगिरी करणार हे पाहणं देखील उत्सुकतेचं कारण ठरणार आहे. गतवर्षी उपविजेते पदावर समाधान मानावे लागलेले हरियाणा स्टीलर्स यावेळी नक्कीच विजेतेपद पटकावेल अशी अपेक्षा फॅन्सना नक्कीच असणार आहे.
चला पाहूया हरियाणा स्टीलर्स संघाची संभाव्य स्टार्टिंग सेवन काय असू शकते. हरियाणा स्टीलर्स संघाची संभाव्य स्टार्टिंग सेवन पुढील प्रमाणे: राईट रेडर म्हणून विनय तेवतिया, राईट कव्हरला ढुल, लेफ्ट कव्हरला जयदीप दहिया, left raider Shivam Patare, right raider Vishal Tate, right corner Rahul Sethpal आणि लेफ्ट कॉर्नरला मोहम्मद रेझा शादलू. या स्टार्टिंग सेवन सोबत हरियाणा स्टीलर्स खेळताना आपल्याला बघायला मिळू शकते. मंडळी, तुम्हाला काय वाटतं? गतवर्षी उपविजेता राहिलेला हरियाणा स्टीलर्स यावर्षी विजेतेपद मिळवू शकेल? तुमच्या प्रतिक्रिया नक्की कमेंट्स करा. मंडळी, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रांसोबत शेअर करा. आणि अशाच कबड्डी क्षेत्रातील सर्व महत्त्वाच्या अपडेट्स आपल्या मराठी भाषेमध्ये मिळवण्यासाठी आमच्या बोल कबड्डी या यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग, पुढच्या व्हिडिओमध्ये आणखी एका नवीन संघाच्या सविस्तर माहितीसोबत भेटूया. तोपर्यंत बोल कबड्डी. जय हिंद, जय महाराष्ट्र.